आई चहा दे जरा, मी बाहेर जाणार आहे.
पिंकी आत्ता बसले ना ग, लगेच चहा दे.
काही काम नाही आहे तुला,
होय मला बसवलं ना सुननं लिकीनी लेकानं.
काही काम नाही आहे.
हा
मग आता घरी पोरी आल्या, त्यांची मुलं आल्यात, मग काम लागणारच. करायला नको नातवांचं लेकींचं.
होय, तर जरा पोरीने पण मदत करायला पाहिजे, आईला जरा ताप
ए
केली सकाळपासून
होतोय.
जरा चहा कर.
केली.
जा बायकोला बोलून घ्यायचा, मी काय काय करणार नाही.
तुला कळत नाही, बहिणी आल्या जरा थांब म्हणायचं बायकोला, लगेच घालवलायस आम्ही पण आल्यावर.
ह्याला फिरायला मिळत नाही नाही म्हणून लावून दिला बायकोला.
होय याला निवांत बायको गेल्यावर.
तू आली नाही आता माहेरला?
मग आलोय, आल्यावर मग जरा बायकोन थांबाय नको काय, लगेच घालवायचं
मग तू जसं आलास की नाही माहेरला, तसं माझी बायको गेली नाही माहेरला.
झालं की 4 दिवस यायचं लगेच.
म्हणला नाहीस बरं. आमच्या बहिणी आल्या, थांब 2 दिवस. हे जा काय नाही.
मग झाले की 4 दिवस, हिने बी जायचं नाही लगेच.
आम्ही का जाऊ, आम्ही का जाऊ?
त्या आत्ता आल्या,
मग ती काय येऊ दे
मग यायला पाहिजे, जरा थांबायला पाहिजे. आम्ही पण आल्यावर
का? तुझ्या नंदा आल्या नाहीत वाटतं.
आले की येऊन आम्ही त्यांचं सगळं करून आलोय.
हो,
आम्ही काय बिन करता काय आलो नाही, सगळं करून आलोय आम्ही.
तुझ्या नंदा तासभर आल्या असतील.
राहायलाच आलेले आमच्या नंदा.
बरं आत्ता विषयी तो का मला चहा पाजणार आहे का? काय तर तेवढ्यासाठी बायकोला परत बोलू?
मला कंटाळा आलाय आत्ता बसलो.
मग बोल, फोन लाव, ये म्हणाव तिला.
बोलो ये म्हणा.
आम्हाला कोण देत नाही, तू चहा येऊन करून दे म्हणून सांग. ये म्हणाव, आता झाली सुट्टी.
आणि तिने म्हटली तर तुमच्या बहिणी सुट्टी संपली का नाही म्हणून?
मग तू कशाला हे करतोस, तू कशाला का बसतोस?
नाही म्हणायचं अजून. होय, तू बरं बायकोची बाजू घेतोस, बहिणीची बरं बाजू घेत नाहीस.
हा
मी बाजू घ्यायला नाही ग.
मग आता म्हटलास की काय म्हटलास आता?
अरे हा प्रश्न होता, उत्तर नव्हतं. उत्तर तुमच्याकडनं घ्यालोय. मी काय विचारलं, जर तिनं असं म्हटली तर?
तू म्हणायचं माझ्या बहिणीत राहणार म्हणून म्हणायचं.
येणार आमच्या बहिणी येणार, तू यायला पाहिजेस.
मग तिचा भाऊ जर म्हटला तर माझी
त्या येऊन गेल्या,
मग तिची भावजा म्हणली तर, तिची भावजा
बहीण आहे राहणार.
तिची भावजा तसं म्हणतच नाही.
म्हणली तर आमची नणंद किती येत्या म्हणून म्हणणार नाही, ती बी म्हणणारच की. तोंडावर नाही माघारी तर म्हणणारच ना हो.
माघारी सगळ्याच बोलतात ग.
मग तसंच असतंय, माघारी सगळीच बोलत्यात.
बर आता तू तिला बोलायला ती तुला बोलते, ही तुला बोलत्या, तू हिला बोलती, ही तिला बोलत्या, ती तुला बोलत्या.
मग आईला काम लागत नाही, तिनं पण म्हणाय पाहिजे मम्मी झालं सुट्टी माझी.
मग आता तू बी आल्यास तसं जरा आईला मदत करायचं, वर्षभर येत नाहीस.
करतोय आम्ही, करतोय आम्ही.
काय मदत? सकाळी उठल्यापासून बोंबलत तिला काम लावाल्यास.
सकाळी उठल्यापासून पोरांचं आवरलं, लोटून काढलं, फरशी पुसली, पुसली, लोटून काढलं, पोरं पसारा करतात त्याला आम्ही काय करणार?
तुझ्या तुझ्या पोरांचं तू आवरलीस, जरा फरशी पुसायचं, भांडे घासायचं. मग ही का वैतागल्या?
सून नाही म्हणून वैतागले ती.
अगो बे गमना.
तुझी बायको का नाही बघ किती घाण करून ठेवल्या ते, नुसतं पुढचं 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 पाक करतय.
हिची बायको घाण करणार आणि आम्ही स्वच्छ करणार म्हणून.
हा बघते पसारा काढायला बारकी बहीण बघते, बघ पसारा बघ.
बघ ती गरोदर असून सगळं करायला लागली.
हा
बघ
तू बघ, तू तुझ्या बायकोला बोलव रे, पुण्याची करून आणलायस आणि.
बघ, ती गरोदर गरोदर असताना काम करल्या आणि तू ठणठणत असताना मेकअप करून मैत्रिणीशी भेटायला चालल्या.
मग जायला नको, वर्षात 2 वर्षात ना एकदा भेटतोय आम्ही, का रोज भेटतोय आम्ही?
खरं तुम्ही मला का घ्यायला बायका बायकांच्या?
मग तुझ्या बायकोला कळत नाही, तुला कळत नाही.
मीच सांग बघ, मी नवरा म्हणून
तू कधी तर जरा आईची बाजू घ्यायचं, जरा बहिणीची बाजू घ्यायचं, काय उठल्या सुटल्या नुसतं बायकोचीच बाजू घ्यायचं.
मी कवा कोणाची बाजू घेत नाही. मी कधी आईची बाजू घेत नाही, कधी बायकोची बाजू घेत नाही, कधी बहिणीची बाजू घेत नाही. मी कधी तुमच्यामध्ये पडतच नाही.
नव खरं तू म्हणाय पाहिजेस माझी बायको एकटी घरात आहे, तू ये, माझ्या आईला होत नाही, बीपी आहे, साखर आहे, सगळं आहे, होत नाही, तू बायकोला बोलवून घ्याय पाहिजेस.
म्हणायला पाहिजे. होय होय म्हणायला पाहिजेस.
हे काल बोललो
मग हा
आपण फिरून आला, आपल्या बायको लावून दिला, आपण जाऊन फिरून आला 2 दिवस.
मी, हे काल बोललो.
मग दिवाळीचे पैसे त्या पुरुषनी दे, रक्षाबंधनचं दिलं नाही, दिवाळीचं दिलं नाही.
आम्हाला भाऊबीचा पैसे सुद्धा दिला नाही, ओवाळणी सुद्धा आम्हाला घातला नाही.
हा
ओवाळणे आपल्याला चालत होतं,
बरं ओवाळणी चालत नाही, मग
मग द्यायला
चालत
द्यायला काय
पाहिजे, द्यायला पाहिजे, द्यायला
होतं, चालत होतं काय आम्हाला?
होतंय, मग द्यायला काय होतंय, द्यायचं बहिणींना.
काय द्यायला पाहिजे.
ओवाळणी नसलं तर बहिणींना प्रेमानं द्यायचं. ओवाळ नाही खरं ठेवा, असू दे, काय तर घ्या जावा कवा हाय.
तुम्ही ओवाळलाच नाही सा, आम्ही ओवाळणे
आता
तुम्हाला सुतकच
कुठनं देऊ
चालत नाही म्हटलंय, चालत नाही म्हटलंय, चालत नाही म्हटलंय.
होतं, सुतक होतं तुम्हाला.
तुम्हाला म्हणजे का?
आम्ही आता पवार नाही, खवरे आहे आम्ही. सुतक तुम्हाला होतं, आम्हाला नव्हतं.
मग कसं सुटका तुझ्या तुम्ही अपेक्षा करा?
त्या बहिणीला एक 5,000, ह्या बहिणीला एक 5,000 ओवाळणीला द्यायचा होतास.
हो, 5,000.
5,000 का ग, 10,000 द्याय पाहिजे, 10,000.
2 वर्ष, 2 वर्ष झालं
नको लई काय
5,000 नाही,
कपडे घेऊन,
नको, लई काय नको, एक 5,000 दे आम्हाला, बास झालं.
5,000 नाही, 5,000 नाही, 10,000. त्याच्या बाण मग ठेवलंय करून 10,000 रुपये द्याय पाहिजे.
2 वर्ष झाली मला कपडे घेऊन.
तुमच्या बाबाने एवढं मिळवून ठेवला, निदान बहिणीनं 5,000 तरी दे.
कपडे घेत नाही म्हणा, कपडे घेत नाही म्हणत, ए कपडे घेत नाही म्हणताय, कपडे कोण आणताय रे?
बाबा आणतोय, बाबा आणतोय, बाबा मला का धरलायचा खरं?
बरोबर आहे, तू बायकोला ताब्यात ठेवायला पाहिजेस.
तुलाच धरणार आम्ही.
ताब्यात आता ती काय दिवसभर तर तुझ्या संग असतात, दोघी गुलू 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 करत बसतात की इथं.
होय होय, काय गुलू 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 करतोय?
ते कसा एकत्र असले की गुलगुलू करायला लागतंय. हा
दाखवायचं दात वेगळं,
दात वेगळं,
दात वेगळं आणि नवऱ्याला सांगायचं दात वेगळं
खायचं दात वेगळं.
दात वेगळं, बरोबर बरोबर बोलस,
असतात फोन करून, मला कंटाळा आलाय, मला हेच होत नाही, मला तेच होत नाही. तू ऐकायचं नाही, बायकोचं लक्षात
बरोबर.
अगं खरं आज काय माझं
ठेव, तू बायकोचं ऐकायचं नाही.
कानात मी आता बहिऱ्याचं मशीन घालणार, बायकोच काय मी आईचं बी ऐकणार. मी काय करणार नवरा?
का माझं ऐकायला माझी काय तक्रारच नसते.
तुझी तक्रार मग आता तास झालं तू
तुझ्या बायकोचीच तक्रार
तुझ्या
तक्रार सांगायला,
लई असते, तुझ्या
बायकोची तक्रार होत्या.
तास झालं तक्रार सांगायलास की आई.
बायकोचीच तक्रार लई असते.
आम्ही तक्रार सांगाल नाही, तू सांगू इथं बोंबलत आलास.
मी काय बोंबललो नाही, मी चहा मागितलो फक्त.
होय, चहा दे, हे दे, ते दे, का आणता की बायकोला बोलून चहा दे, चहा दे, मला तू करून ते
आता आई म्हणून काय तुझं कर्तव्य आहे का नाही सांग.
केलं. आई म्हणून का नाही किती वर्षापासनं लग्न होऊपर्यंत, जन्माला दिल्यापासनं लग्न होऊपर्यंत तुझं सगळं केलेलं आहे, त्यामुळं तू बायकोला ताब्यात ठेवायचं.
आता सगळा संसार तुमचा आहे, तुम्ही बघायला पाहिजे आता सगळं.
हा कुलपाट ठेवून काय करायचं?
कुलपातच ठेवतो,
फुगल की फर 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 कुलपाट.
फुगून फुटू दे की दुसरे आणतो.
होय बघूया.
आणजा दुसरी पाहिजे,
सपला इशे.
आणजा.
आणि दान कुठे ठेवतोय आणून?
घरात कुठं म्हणजे
घरात ठेवणार आणि कुठे ठेवणार?
बांधा बंगला आणि ठेव जा.
बंगलं कशाला पाहिजे बायको ठेवायला?
होय, मग आमच्या घरात का? आमच्या घरात का?
चालतंय आता एकाला दोन बायका.
हां,
नको बे, मला काही सण व्हायचं नाही.
कशाला असंच घे की, त्याला काय होतं?
दोन बहिणी, एक आई आणि एक बायको.
होय, बहिणी तुझ्या उरावर घेऊन बसल्यात.
काय काय करते बहिणी?
अगं दोन बहिणी, एक आई आणि एक बायको यांचा सांभाळ मी करायला म्हणालोय.
बहिणी बघ, बहिणी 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 काय म्हणू नको.
मी काय म्हटलो बहिणी उरावर बसलात म्हणून?
तसं ना, बहिणी बहिणी काय म्हणू नकोस. बहिणीचा निम्मा हक्क बसतोय, लक्षात ठेव.
मग दे ना की.
हां,
आम्हाला नकोच आहे काय?
सप्लायशे सप्लायशे
आम्हाला नकोच आहे काय?
मग तरी सुद्धा तू द्यायचं सुखानं.
दे ते 5,000 10,000 का लागले तिला दे.
देणार.
काय 5,000 10,000 देतोय बघ. काय बोलतोय बघ, सदा पैसे मिळाले. हे मी रिकामच आहे, हे मी
आणि मग गरीब माणूस,
बघ की आता
रिकामच आहे.
अरे राबून पोट
काय
आम्हाला आम्हाला ह्याला रक्षाबंधनला पण पैसे घातला नाहीस, आता ह्याला भाऊबीजला पण पैसे घातला नाहीस.
भरणार मॅड काय.
ते 5,000 हे 5,000, मला 10,000, तिला 10,000 द्यायला पाहिजे.
बर, रक्षाबंधनला का घातलं नाही मी?
काय घातला नाहीस? 500 रुपये घातलायस नुसतं.
ते पैशाला महत्व नाही.
आणि त्या बहिणीला तर घातलाच नाही, घातलाच नाही.
आणि त्या बहिणीला तर कायच घातला.
त्या बहिणीला सुतुक होत तवा, त्या बहिणीला राखी
काय नव्हतं तिला
मग
बांधलीच
सुतू कसं
तू आता द्यायचा होतास,
नाही.
तिला कसं सुतू,
आम्हाला आता पाहिजेत की.
तिला कसं सुतू?
आम्ही मागणार की हक्कानं.
त्या बहिणीनं राखी बांधली नाही.
मला एक 10,000, तिला एक 10,000 दे.
मग तू काय म्हटलास?
बरं ह्या बहिणीने बांधली.
काय म्हटलं, तू बांध म्हटलो 2-3 दिवसांना.
मग ते बांधल्या गेला तर द्यायचं.
मग बांधला लिहिला दिलं की
होय मी बांधलो, मला 500 रुपये दिलास.
तसं नाही, हे का बाई तुला
500
काय येत नाही 500 रुपये आता
हे त्या बहिणीला दे. हा
500 माझी दिवाळीची खरेदी झाली 500.
येत नाही काय 500.
काय सांगतोय आता, फिरायला जाऊन 10,000 खर्च करून आलाय आणि म्हणजे 500 झाले, 500 झालं.
10,000 खर्च करून आलाय, चैनी करून आलाय.
उगाच काढलो कसं आबरू हाय ते सगळं तुला टाकतच राहिलं आणि उगाच हे करू नकोस.
कधी तर समाधान बहिणीला द्यावं 10,000, काय करावं?
बाबा काय विचारल्याशिवाय करत नाही. बाबा काय आता काय करायचं असलं, धनंजय काय करूया, धनंजय काय करूया.
होय नुसतं लोक लागतोय धनंजय धनंजय धनंजय.
हा
हिच्याच माझा ना आमच्या बाबाचं काय संबंध?
होय, मग
तुझं भांडण कोणा सांगाय? सुन सांगाय ना?
कोणासंग अजिबात अजिबात नाही.
अजिबात नाही. सप्लायशे सप्लायशे.
नाही, हाय हाय खरं तिनं बी व्यवस्थित मी कसं करतोय का नाही तसं ती करायला पाहिजे.
बर तुझं भांडण कोणा सांगाय?
सुन संघ बी आहे, लेकी संघ बी आहे, लेकांच्या संघ बी आहे.
थांब.
लेकीचं काय संबंध घ्यायचंच नाही.
लेकीनं काय केलंय? लेकीनं काय केलंय तुला?
हा लेकीचं वांदो मोठा आहे इथं घरात.
लेकीसनं काय घ्यायचं नाही. नाही नाही, लेकीसनं घ्यायचं नाही.
होय हाय तो नाही सोड तुला आई मी सांगतो
पुरी बघ, जोपर्यंत नाही नाही जोपर्यंत हे बघ, जोपर्यंत आई बाबा आहेत त्या पुरी येणार.
आमचं आई वडील जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्ही येणार
जोपर्यंत आई बाबा आहेत त्या
या.
आणि सगळं आम्ही.
पुरी येणार.